आहा माझा प्रभू थोर, त्या खांबी मारिला, माझ्या पापांचा दंड घोर, माझ्या पापांचा दंड घोर तयासिला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मार्ककृत वर्तमानाच्या 15व्या अध्यायातील 37व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, मग येशूने मोठ्याने आरोळी मारून प्राण सोडिला. आपला प्राण सोपविण्यापूर्वी प्रभू मोठ्याने आरोळी मारून म्हणाला होता, पूर्ण झाले आहे. नियमशास्त्र व संदेष्ट्यांचे लेख पूर्ण करणाऱ्या प्रभू येशूने आणखी काय पूर्ण केले? इब्रीकरांस पत्राच्या 10व्या अध्यायातील पहिल्या वचनात सांगितले आहे की ज्या पुढे होणाऱ्या चांगल्या गोष्टी आहेत त्यांची नियमशास्त्रात छाया आहे. येथे अभिप्रेत असलेल्या पुढे होणाऱ्या चांगल्या गोष्टी कोणत्या? आम्ही पाहतो की इस्रायलाला लावून दिलेल्या नियमशास्त्रानुसार पापांसाठी विपुल यज्ञ केले जात होते, परंतु प्राण्यांचे रक्त मानवाची पापे कायमची दूर करण्यास समर्थ नव्हती. उलट अर्पण करणाऱ्यांस वर्षानुवर्षे पापांची आठवण होतच राही. म्हणूनच मानवाच्या पापांचा प्रश्न कायमचा मिटविण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त भूतलावर आला. मात्र जसा प्रमुख याजक प्रतिवर्षी स्वतःचे नसलेले रक्त घेऊन परमपवित्र स्थानात जात असे, तसे त्याला वारंवार स्वतःचे अर्पण करावयाचे नव्हते. तो तर एकदाच आत्मयज्ञ करून पापे नाहीशी करावी म्हणून आला होता. यालाच पुढे होणारी चांगली गोष्ट म्हटले आहे. परमेश्वराच्या योजनेनुसार ख्रिस्त पुष्कळांची पापे स्वतःवर घेण्यासाठी एकदाच अर्पिला गेला. या अर्पणाची वैशिष्ट्ये अशी, हे कोणा पशुपक्ष्यांचे नव्हे तर खुद्द महान याजकाने अर्थात ख्रिस्ताने स्वतःचे केलेले अर्पण होते. ते परमेश्वराने नेमिलेल्या याजकाने परमेश्वरानेच निवडलेल्या कोकऱ्याचे केलेले अर्पण होते. ते असे काही परिपूर्ण अर्पण होते की त्या अर्पणानंतर कोणतेही अर्पण करण्याची गरज उरली नाही. म्हणूनच देवाच्या योजनेनुसार स्वतःचे परिपूर्ण अर्पण करताना तो बापाला सांगत होता, पूर्ण झाले आहे. इब्री 10:10 म्हटले आहे, ख्रिस्ताच्या एकदाच झालेल्या देहार्पणाद्वारे त्याने आम्हाला पवित्र केले आहे. तर 14वे वचन सांगते, पवित्र होणाऱ्यांना त्याने एकाच अर्पणाने सर्व काळाचे पूर्ण केले. परमेश्वर म्हणतो, त्यांची पापे व त्यांचे स्वैराचार मी यापुढे आठवणारच नाही. तर मग जेथे पापांची क्षमा झाली आहे तेथे पुन्हा अर्पण करावयाचे राहिले नाही. अशा प्रकारे ज्या ख्रिस्ताने परिपूर्ण अर्पण केले त्याच्या त्या बलिदानावर व त्याच्या पुनरुत्थानावर विश्वास ठेवून आपणही सर्व काळची पापक्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त करू शकता. तसेच करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.